विकास लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. वसई तालुका होमगार्ड पथकात होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात साजरा. 6 डिसेंबर 1946 रोजी सर्वप्रथम मुंबई राज्यात होमगार्ड संघटनेची स्थापना करण्यात आली होती. ठाणे व पालघर जिल्हा होमगार्डचे जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण भरत तांगळे यांच्या मार्गदर्शनानुसार वसई तालुका होमगार्ड पथकाकडून सागर वानखेडे, प्रभारी तालुका समादेशक वसई वसई पथक यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सदर वर्धापन दिन सोहळ्याच्या कार्यक्रमात मुख्य अतिथी पौर्णिमा चौगुले श्रिंगी मॅडम, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, Mira भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांना आमंत्रित करण्यात आले होते. जीजी कॉलेजचे प्राचार्य विभूती सर तसेच वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण घाडीगावकर यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. वसई तालुका होमगार्ड पथकाकडून वर्धापन दिनानिमित्त स्वच्छता अभियान होमगार्ड अधिकाऱ्यांनी व पथकातील पुरुष व महिला होमगार्ड यांनी रूट मार्च केला. तसेच पौर्णिमा चौगुले श्रिंगी मॅडम, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, बाळकृष्ण घाडीगावकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वसई पोलीस ठाणे व प्राचार्य विभूते सर यांच्या हस्ते जीजी कॉलेजमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमाच्या वेळी कोरोना काळात वसई पथकातील होमगार्ड्सनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे मुंबई विभागाचे विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष यांच्याकडून प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. वसई तालुका होमगार्ड पथकाचे तालुका समदेशक सागर वानखेडे यांनी उपस्थित होमगार्डना होमगार्ड संघटनेचा इतिहास व वसई पथकाचे संघटनेच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून केलेले योगदान याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून लाभलेल्या पौर्णिमा चौगुले श्रिंगी मॅडम यांनी उपस्थित होमगार्ड अधिकारी व कर्मचारी यांचे त्यांच्या डिसिप्लिनबद्दल व ते नेहमी शिस्तबद्धतेने पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कर्तव्य बजावत असतात व आपत्तीच्या प्रसंगी जनतेला मदत करीत असतात. तसेच कोरोना काळात वसई पथकातील होमगार्डने केलेल्या कामाचे कौतुक केले. वसई पथकाच्या प्रशिक्षणाच्या दर्जाचेही कौतुक करण्यात आले. या वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन सागर वानखेडे, तालुका समादेशक वसई होमगार्ड पथक व पथकातील पलटण नायक सतीश कनोजिया, अविनाश देशमुख, दीपक मस्के यांच्या अथक परिश्रमाने व पथकातील पलटण नायक ममित ओझा, पलटण नायक जागृती पाटील, पथकातील अनायुक्त अधिकारी आणि नियोजन कमिटीमध्ये नेमलेले पुरुष व महिला होमगार्ड यांच्या सहकार्याने 136 पुरुष व महिला होमगार्ड यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडण्यात आला.
मॅडम, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांना विनंती करतो की त्यांनी आम्हा होमगार्ड्सना 78व्या पोलीस मार्गदर्शन करा.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित या कॉलेजचे प्रिन्सिपॉल कुलगुरू सर, प्रभारी तालुका समादेशक वानखडे सर, पलटण नायक तनुजी राम, पलटण नायक कैलास देशमुख, पलटण नायक अमित ओझा, जागृती पाटील, आपण सर्व उपस्थित आमचे पोलिसांचे सदैव खांद्याला खांदा लावून काम करणारे होमगार्ड्स. ॲक्च्युली माझी नाईट राऊंड नाईट होती, सकाळी मी आले नाईट करून, मला तुम्हाला भेटायचंच होतं, टाळण्याचा प्रयत्न करत होते, पण तुमचा प्रोग्राम मला टाळता नाही आला. मी पहिल्या पोस्टिंगपासून होमगार्ड्सना आपलं मानलेलं आहे. तुम्ही सदैव आमच्या बरोबर, आमच्या समवेत, आमच्या इतकंच काम करता, तरी तुमची सॅलरी कमी आहे. आणि आज मला खरंच खूप आनंद होतो, सगळ्याचे युनिफॉर्म इतके सुंदर आहेत. होमगार्डच्या युनिफॉर्ममध्ये मला भरपूर राग असतो, सगळ्यांना फुकट सल्ला देत असते, तुम्ही ते होमगार्डच होते, कारण युनिफॉर्म हा खूप खूप मेहनतीने मिळतो. माझा असेल, तुमचा असेल, कुठलाही आर्मीचा असेल, खूप मेहनत करावी लागते तेव्हा हा सगळे लोक युनिफॉर्म बहुरूपी घालू शकतात, पण हक्कानं जे घालतो तर तुम्ही, मी, आर्मीचे आपले सोल्जर्स तेच घालू शकतात. तर हा युनिफॉर्म आपल्या प्राणापेक्षा प्रिय असायला पाहिजे, तो स्वच्छ राहायला पाहिजे. आणि तुम्ही सर्वांनी कॅप पण इतक्या सुंदर घातलेल्या आहेत, खरंच मी वानखडे साहेबांना खरंच खूप सारे धन्यवाद देईन. मला बघून खूप आनंद झाला, कारण डोक्यात एक बसलेला आहे. तुम्ही थकता, कंटाळता, माझे लोक थकतात, कंटाळतात. 24x7 आपल्याला बिझी राहावं लागतं, काम करावं लागतं. तुमची सॅलरी पण पूर्वी कमी होते, आम्हाला तेही मान्य आहे, पण युनिफॉर्म समोर सगळं तुच्छ, युनिफॉर्म हा सर्वस्व असायला पाहिजे. आणि तुम्ही सगळे खूप सुंदर दिसता युनिफॉर्ममध्ये आणि मेंटेन पण आहात सगळे. आमच्या महिला पण खूप चांगल्या मेंटेन आहेत. एक 5-5 किलो वजन कमी करण्याची फक्त गरज आहे मी, मलाही. तर तुम्ही सगळ्या एकदम परफेक्ट फिट आहात. तुमचे सर्व अधिकारी पण उत्कृष्टरित्या वेल ड्रेस्ड आहेत. तर तुम्हाला सर्वांना ह्या 78व्या वर्धापन दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 1946 साली 6 डिसेंबर रोजी आपली स्थापना करण्यात आली. पोलीस खूप कमी पडतात बऱ्याच वेळा. तर माझ्या जवळजवळ 20 लाख लोकसंख्येचं मी नेतृत्व करते इथं. माझा स्टाफ माझे 100 अधिकारी आहेत आणि 600च्या दरम्यान पोलीस यंत्रणा माझ्याकडे आहे. म्हणजे 20 लाख लोकसंख्येला 100 अधिकारी आणि 600 लोक. एक बाळ सांभाळता येत नाही बापाला, आईला, आणि आम्ही मात्र 20 लाख लोकांची काळजी घ्यायची, त्यांना सुरक्षा प्रदान करायची, आमचं कुटुंब पाहायचं, आमची तब्येत पाहायची. जेवतोय ना तुम्हाला फरक पडत नाही, पण ह्या सर्व गोष्टी एका व्यक्तीला कराव्या लागतात. मग अशा वेळी तुम्ही आमच्या मदतीला असताय, सदैव मदतीला असताय. प्रत्येक सणामध्ये तुम्ही माझ्या मदतीला असताय, प्रत्येक रिलेशनमध्ये तुम्ही माझ्या मदतीला असताय. आणि तुम्ही तुमची सॅलरी विचार न करता अत्यंत उत्कृष्ट आणि प्रामाणिक काम करतात. सदैव सदैव तुमच्याविषयी मला अभिमान वाटत होता, वाटत आलेला आहे. वानखेडे साहेबमध्ये आले, सहसा कोण आपली जागा देत नाही. मी तर जागेसाठी खूप भांडते पोलिसांच्या, पण जेव्हा होमगार्ड म्हणल्यानंतर देऊन टाका, माझेच आहेत ते, कुठं त्यांना सोडणार कुठं मी. त्यामुळे नाहीतर कुठं असतं मी हाकलून काढलं असतं. माझे होमगार्ड आहेत म्हणलं, PI पण आमचे जरा जुने होते, म्हणजे त्यांना मी देते, सही करते, मी CP सरांशी बोलते, तुम्ही त्यांना थांबू नका, सदैव सदैव आपल्या बरोबर असताय. तुमचं योगदान अनन्यसाधारण असं आहे खूप. आणि तुम्ही व्हॉलेंटरीली काम करताय, तुम्हाला रेग्युलर महिनाभर काम मिळत नाही, 60 डेज नंतर तुम्हाला गॅप घ्यावा लागतो, बरेच बरेच इश्यू आहेत, पण त्याचा बाऊ न करता आपण सर्वजण खूप उत्कृष्टरित्या काम करता, खूप मेहनतीने काम करता आणि तुमचं काहीतरी होमगार्ड इतके सुंदर काम करतात की आम्हाला पॉसिबल आम्ही रिवॉर्ड देण्याचाही प्रयत्न करतो की जे लिगल नाही आहे, then also आम्ही प्रयत्न करतो अशा लोकांना मोटिवेशन मिळावं. तर आपल्याला थांबायचं नाही आहे. ज्यांना ज्यांना एज आहे त्यांनी पोलीस भरतीसाठी पण प्रयत्न करायचे आहेत. बऱ्याच मुली यंग आहेत, बरीच मुलं यंग आहेत, ज्यांचं एज आहे, तुमचा फिटनेस जबरदस्त आहे, इच्छाशक्तीची ठेवण्याची फक्त गरज आहे. तिथं आम्ही कमी पडलो तर आपण पुढे जाऊ शकत नाही. इच्छाशक्ती ठेवा. तर माझ्याविषयी सांगितलं, माझं गाव गारगोटी खूप छोटं आहे, अजून माझ्या गावामध्ये ग्रामपंचायत आहे. त्या गावामध्ये कॉन्स्टेबल बनणं पण खूप मोठी गोष्ट आहे. त्या गावात मी DYSP बनते महाराष्ट्रात पहिली होते, DC बनते महाराष्ट्रात पहिली होते. इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती, मला काहीतरी करायचं आहे. आणि खरोखर त्यांनी सांगितलं, उड्डाण मालिका मी पाहिली होती, माझ्या घरी माझी चुलते मला असेच उड्डाण कोणाला त्रास देणारे होते, ते मोटिवेशन होतं, that is negative, पण then also मी ते मोटिवेशन समोर ठेवलं. किरण बेदी मला भेटले एकदा, ते मला मी इन्स्पायर झाले. UPSC मध्ये अटेम्प्ट दिलाच नाही, अदरवाईज मी UPSC मध्ये पण टॉप केलं असतं. ते तेव्हा नॉलेज पण होते का ग्रामीण भागामध्ये आपण किती झेप मारणार आहे. तर मी समाधानी आहे, मी बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे आणि तुम्हाला मी कधीही परकं मानलेलं नाहीये. तुम्ही सदैव पोलीस खात्याचा एक अविभाज्य भाग आहात, होतात आणि राहणार देखील आहात. भविष्यात तुमच्याकडे अजून चांगल्या चांगल्या सुविधा होतील. तुमचं महत्व पोलीस खात्यासाठी अनन्यसाधारण आहे, हे तुम्हालाही माहीत असायला पाहिजे. युनिफॉर्मवर जबरदस्त प्रेम करा. हा युनिफॉर्म तुम्हाला नशिबाने घालायला मिळतो, तो स्वच्छ राहील, तुम्हाला बघून चार लोक प्रेरित व्हायला पाहिजे. असा आपला युनिफॉर्म असायला पाहिजे, असं आपलं कार्य असायला पाहिजे. काही अवघड नसतं. तुम्ही सगळेजण यंग आहात, इच्छाशक्ती तुमची जबरदस्त आहे म्हणून तुम्ही होमगार्ड्स आहात. होमगार्ड्स बनणं इतकं सोपं नाहीये, त्यांना सुद्धा टिकून ठेवणं इतकं सोपं नाहीये, पण तुम्ही सर्वांनी अथक प्रयत्न करून इथपर्यंत पोहोचलेले आहात. आज देखील शॉर्ट नोटीसवर तुम्ही इतके इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि तुमच्या टाळ्यांचा कडकडाट हा पहिल्यापासून आहे तेवढाच ताकदीचा आहे. म्हणजे तुम्ही सगळे ताकदवान होमगार्ड आहात वसईचे. वसईचे आहात ना? पालघर जिल्हा.
फक्त वसई ना? म्हणजे वसई तालुक्यात तुम्हाला खूप सारी प्रेरणा दिलेली आहे. तुमच्या टाळ्यांची सुरुवात बऱ्याच प्रोग्राम मी जाते, सुरुवातीला खूप मोठ्या टाळ्या होतात, नंतर टाळ्या हळू सांगायला लागतं आयोजकांना, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. पण आमचे होमगार्ड्स मात्र खूप ताकदीनं शेवटीपर्यंत स्वागताचा प्रोग्राम वाढतोय तरी देखील तितके ताकदीने टाळ्या वाजवत होते. खरं तुमचं वर्तन देखील अत्यंत शिस्तबद्ध असं आहे. ती शिस्त घेऊन आपल्याला पुढे चालायची आहे. लोकांसमोर चांगले आदर्श ठेवायचे आहेत. लोकांना चांगल्या प्रकारे, जसं हे म्हणलं की इतरांचं जीवन सुखावं आपण करतो. पोलीस डिपार्टमेंट असेल, तुम्ही आहात, खाकी ही ऑक्सिजन आहे. लोकांना खाकी नको आहे. कुठल्याही पिक्चरमध्ये बघा, हिंदीमध्ये आपलं खलनायक दाखवतात. हिंदीचं पिक्चर साईडला असतो, आम्ही सगळे साईडला असतो. सगळ्या पिक्चरमध्ये आम्ही खलनायक असतो. एवढं करायचं तरी आम्ही खलनायक असतो. पण आपण काही बोलू शकत नाही, आपण बोलत पण नाही आणि बोलण्याची गरज पण नाही आहे. कारण मला माहिती आहे मी काय आहे. मी ऑक्सिजन आहे समाजाचा. मी ऑक्सिजनची किंमत व्हेंटिलेटरच्या एका तुम्ही रोग्याला विचारा काय असते. We are the oxygen. आपण ऑक्सिजन आहोत, आपल्याशिवाय समाज चालू शकत नाही.